Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, अजूनपर्यंत आपण हे आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून ही लिंक आता पुन्हा ग्रुपवरती आपल्याला पाहायला कदाचित मिळणार नाही. ग्रुपवरती आपण जर हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला लिंक पुढे येणार नाही, कारण आता ह्यानंतर आपण बाराही राशींचे साप्ताहिक व्हिडिओ हे वेगवेगळे करणार आहोत. काय होत होतं, आपण बाराही राशींचे एकत्रित केल्यामुळे लोकांना अर्धवट ते बघणं किंवा पूर्ण व्हिडिओ लोड होईपर्यंत बघणं हे जे काय त्रास होता होत होता, ह्याकरिता प्रत्येक राशींचे बारा व्हिडिओ हे वेगवेगळे असणार आहे. त्यामुळे बाराच्या बारा लिंक एखाद्या ग्रुपमध्ये शेअर करणं जड जाऊ शकतं किंवा त्यांना त्या ग्रुपवरच्या लोकांना किंवा इतर काही त्रास होऊ शकतो. त्यामुळे सबस्क्राईब ग्रुपवरती लिंक येणार नाही किंवा लिंक शेअर करता येणार नाही. तर शक्यतो आपण चॅनल सबस्क्राईब केल्या कारणाने आपल्याला जो व्हिडिओ अपलोड होईल तर ताबडतोब आपल्या राशीचा आपल्याला पाहता येईल आणि त्याच्यावरची उपाययोजना सुद्धा करता येईल. तर आपले चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा, लाईक करा. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्याला, जे एक जुलै ते सात जुलै पर्यंतचे असणार आहे. मेष राशी, हा सप्ताह आरोग्याच्या दृष्टीने आपल्याला तितकासा छान असणार नाही, म्हणजे बरा असणार नाही. सतत काही ना काहीतरी डोकेदुखी, जागरण, चिंता यामुळे पित्ताचे त्रास होत राहतील आणि त्या पित्ताच्या त्रासामुळे आपला दिवस दुसरा दिवस खूप वाईट जाईल किंवा ती कामेच पूर्ण होणार नाही. विचाराने आपल्याला त्रास होईल, त्यामुळे अतिविचार करणे टाळा. आपल्या अविवेकीपणामुळे म्हणजे बुद्धीचा वापर न केल्यामुळे कदाचित जवळील व्यक्ती दुरावू शकते. आता बुद्धीचा वापर न केला म्हणजे आलेले प्रसंग किंवा त्यांच्यावर आलेले प्रसंग आपल्याला नीट हाताळता न आल्यामुळे, विवेक बुद्धीचा विचार न केल्यामुळे कदाचित अशा व्यक्ती आपल्याकडनं सुद्धा आपल्याकडनं कायमस्वरूपी दुरावू शकतात. तर त्याचा पुन्हा आपल्याला मानसिक त्रास होऊ शकतो आणि आपल्याला होत राहील. नोकरीच्या ठिकाणी अतिरिक्त कामाची जबाबदारी सुद्धा ह्यावेळी आपल्याला देण्यात येऊ शकते. एखादे आपल्याला न जमणारे काम आपले वरिष्ठ मुद्दाम आपल्याला करायला सांगतील, जेणेकरून आपल्याकडे ते होऊ नये किंवा आपण अडचणीत सापडावे, अशा सुद्धा काही गोष्टी कटकारस्थानं आपल्या नोकरीच्या ठिकाणी होऊ शकतात. तर ते देण्यात येईल. कदाचित या सप्ताहात वरिष्ठांचा रोष सुद्धा आपल्याला, राग सुद्धा सहन करावा लागू शकतो. कुठल्याही घटनेवर सध्या आपण प्रतिक्रिया देणे शक्यतो टाळा. प्रतिक्रिया किंवा क्रिया, कुठलीच क्रिया करायला जाऊ नका, ते लांबणीवर ठेवा आणि सध्या आलेली जी काही गोष्ट आहे त्याच्यातून शिकण्याचा प्रयत्न करून शांत राहणे हेच आपल्यासाठी हिताचे ठरेल. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी लक्षात ठेवून याच्यावरती कुठली प्रतिक्रिया करायला जाऊ नका. या सप्ताहामध्ये आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे तीन आणि सहा. शुभ अंक असणाऱ्या नऊ आणि रंग असणाऱ्या लाल. मित्रांनो, या सप्ताहात मुद्दा मी येणारी जी शुक्रवारची पाच तारखेची अमावास्या आहे त्यासाठी प्रत्येक व्यक्तींना आपल्या आयुष्यामध्ये जर काही आपल्याला निगेटिव्ह एनर्जीचा त्रास होत असेल किंवा निगेटिव्ह एनर्जी वाटत असेल किंवा एखादा कुठला प्रयोग आपल्यावरती केला असं जर वाटत असेल तर ह्या अमावास्याच्या दिवशी शक्यतो आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं दूध, थोडंसं गोमूत्र आणि मीठ हे जर घालून आंघोळ करता येत असेल तर अतिउत्तम. किंवा संध्याकाळच्या वेळी आपल्या अंगावरनं आपल्या घरातील ज्येष्ठ व्यक्ती असेल त्यांना सांगा, जाडं मीठ जे असतं ते आपल्या अंगावरनं ओवाळून पाण्यात टाकायला सांगा, जेणेकरून जर एखाद्या निगेटिव्ह शक्तीचा आपल्यावरती प्रयोग झाला असेल किंवा निगेटिव्ह शक्तीचा प्रयोग वाढला असेल तर तो कमी होऊन आपल्याला त्याचा लाभ होईल.